गोवंश हत्याबंदी कायदा महाराष्ट्रात असताना संशयित कत्तलीसाठी गोवंश पशूंच्या वाहतुकीला एकमेव फक्त पोलीस विभाग जबाबदार नाही. हरियाणा मध्य प्रदेशातून पाल व रसलपूर येथे शेतीपयोगी बैल येत असतात तर काही गोवंश सुद्धा येतात. त्यांची पुढील बाजारासाठी व संशयित कत्तलीसाठी सावदा, वाघोदा, वरणगाव, मुक्ताईनगर, मलकापूर, खामगाव येथे वैध कागदपत्र नसलेल्या आयशर व छोटा हत्ती मालवाहू वाहनांतून होते. या मार्गाने होणाऱ्या या बेकायदेशीर वाहतुकीला फक्त पोलीस जबाबदार नसून पोलीस वगळता नाशिक वन्यजीव विभाग, पाल परिक्षेत्र, रावेर वन परिक्षेत्र, सार्वजनिक बांधकाम विभाग, परिवहन RTO विभाग हे सुद्धा आर्थिक हित संबंधातून अधिक जबाबदार आहेत. परप्रांतातून पशु आयात निर्यातचे पाल हे केंद्रबिंदू आहे. इथे स्थानिक पोलिसांची नजर चुकवून हा कार्यक्रम चालतो. माननीय अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अशोक नखाते यांनी गोहत्या बंदीसाठी पोलीस प्रशासन ठोस कारवाई करणार अशी माहिती दिली असली तरी गोवंश कत्तलचे काय हा प्रश्न अनुत्तरितच आहे. पाल, रावेर, निंभोरा, वरणगाव, मुक्ताईनगर इत्यादी पोलिसांची अल्पहद्द आणि अपूर्ण संख्याबळ असल्यामुळे कारवाईला अडचणी येतात. तर दुसरीकडे पूर्णाड RTO checkpost वरून मलकापूर, खामगाव, बुलढाणा, बाळापूर, अकोला इत्यादी ठिकाणी वाहतूक करणाऱ्या प्रतिवाहनाला 200 ते 500 रुपये एंट्री देऊन तर महामार्ग वाहतूक पोलीस चौकी दसरखेड येथे प्रति वाहन 50 रुपये एंट्री तसेच दसरखेड MIDC police Thane येथे प्रति वाहन 3000 मासिक हप्ता असल्यामुळे कारवाई करण्याऐवजी बेकायदेशीर पशुची वाहतूक करणाऱ्या लहान मोठ्या वाहनांना मुभा देत आहेत. या आर्थिक मैदानाचे खेळाडू कोण हा संशोधनाचा भाग झालाय. POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.